नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मसाले भात. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तांदूळ घेतलेला आहे बासमती, भिजून ठेवलेला आहे अर्धा ते एक तास. ओला वाटाणा, फ्लावर, गाजर, अख्खा खडा मसाला, तेजपत्ता, कांदा, काजू, आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला आणि धने पावडर मिक्स करून घेतलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, तेल आणि थोडंसं हिंग. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे कुकर चांगला गरम झालेला आहे. इथे मी तीन ते चार पळ्या तेल टाकणार आहे. तेल गरम झालेलं आहे. तेजपत्ता, अख्खा गरम मसाला आणि जिरं, आणि कांदा टाकणार आहे. चवीनुसार मीठ, कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा थोडा लाल झालेला आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी अद्रक लसूणची पेस्ट. पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये मी थोडासा हिंग टाकणार आहे. आपल्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, तर त्या मी टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचे आहेत कांद्यात चांगल्या भाज्या.
आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपली हळद, गरम मसाला आणि धने पावडर आणि आपला आगरी कोळी मसाला. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपले काजू त्याच्यात टाकणार आहे. आता आहे ना भाजीला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे, एक ते दोन मिनिटं. एक ते दोन मिनिटानंतर भाजीला चांगलं तेल सुटलं. आता ह्याच्यामध्ये मी आपला राईस टाकणार आहे. भात आहे ना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे, आणखी थोडं. थोडंसं पाणी टाकणार आहे आणखी. आणि कुकरला आहे ना दोन ते तीन शिट्ट्या देऊन आपला भात शिजवून घेणार आहे. एक दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपला भात आता रेडी आहे. हे पहा, चांगला सुटसुटीत झालेला आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला मसाला भात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.